हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग. आता मी वांग्याची भाजी करते. बघा आता वांगे मी अशी छान अर्धे कापून घेतले. घरी असा मसाला केलेला असा धनी पावडर, आता घरी घरी मसाला केलेला गरम मसाला, हे पण घरीच केला. आता सगळं टाकून तीळ शेंगदाणे टाकून सगळं वाटून घेतलं. असं सगळा मसाला असा मी हे करून घेतला, मस्तपैकी शिजून घेते. आता थोडे तीळ भाजून टाकले, शेंगदाणे, थोडं खोबरं मसाला ह्याच्यात असतं सगळं. त्याच्यामुळं तिळामुळं काय होतं माहिती आहे, छान चव लागते. तिळामध्ये मीच मस्त तिळाचं वांगं करणार आहे. तीळ टाकून वांगं एकदा करून बघा, खूप छान लागते. तीळ किंवा कारं मस्त लागते भाजीमध्ये. पण आपण घरी मसाले केल्यामुळे काय माहिती का, सगळं व्यवस्थित असतं, आपलं सामान प्रमाणशीर असतं. बघा दोन मसाले मी वेगवेगळे घरी केले. बघा असे मसाले. हे बघा आता छानपैकी शिजतं, थोडं शिजलं ना तर टाकणार आहे त्याच्यात, कारण ती कांदा लसूण मसाला धणे छानपैकी शिजतं. असं छान कटकट कटकट शिजलं का छान लागतं चवीला. वरून आपण कोथिंबीर घालून नंतर खारं वांगं पण असतं, त्याला खाऱ्या वांग्याला पण खारं वांगं पण करणार. मग दह्यातलं वांगं, खारं वांगं, वांग्याचे खूप प्रकार, कारळ घालून, तीळ घालून, खोबरं वाटण असे प्रकारचे वाटण खूप छान लागतं. आता फक्त आम्ही एकादशीपर्यंत खातो, नंतर 6 महिने आम्ही वांगे खात नाही, खंडोबाचं असल्यामुळं. बघा आता मस्त मसाला आपला मसाला शिजायला लागला ना. मी काय 2-3 चमचे तीळ घेतले, थोडे शेंगदाणे कुटून टाकलं, कारण ते असं आपण वाटून टाकलं की छान मिक्स तयार होतं वाटण छानपैकी. बघा आता किती मस्त कलर होते वांगे. बघा अजून शिजून घेते मी. मग आपण वांगं टाकून देणार आहे त्याच्यामध्ये. शिजलं ना आणि आपण आता हे सगळं आता एक आपल्याला जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं आपण टाकणार आहोत. मी ते मिक्सरचं भांडं पण धुवून टाकलं. बघा मिक्सरचं भांडं धुवून टाकलं मी. आता आपण वांग्याची फोडी टाकून दिली त्याच्यामध्ये. जास्त घट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. थोडी किडकी बिडकी बघावं लागते ना, मोठी वांगी होती म्हणून अख्खं वांगं नाही केलं मी, 2 फोडीच वांगं केलं. जास्त टाकते आपल्या शिजायला पण पाणी लागतं ना. छानपैकी आपलं वांगं होतं आहे आता.
पावसात सोडतो.
पेरू किती तोडले होते असे?
बघा आता आपलं वांग्याची भाजी झालेली आहे.
काही नाही भरलं आम्ही.
हो.